उद्याच्या दिवशी चितकाला मुक्ताबाईचा जन्मदिवस आहे. आईसाहेब मुक्ताबाई उद्या अवताराला आल्या. सारस्वतामध्ये मंगळसूत्रासारखा शोभून दिसणारा ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ ज्या आदिशक्ती मुक्ताबाईने आपल्या पदरात घातला, त्या मुक्ताबाईंचा उद्या जन्मदिवस आहे, जन्मोत्सव सोहळा आहे. आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की मुक्ताबाईच्या जन्मोत्सवाचं पूजन आपण आपल्या घरी करा. सगळ्यांनी आईसाहेबांचा फोटो उद्या मांडायचा, नैवेद्य धूप दीप समर्पित करायचं आणि मुक्ताबाई चरित्राचं पारायण करायचं. आपल्याकडं उपलब्ध नसेल दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं. आपल्याकडं उपलब्ध नसेल मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगाचं पारायण करायचं. आणि काहीच आपल्याला शक्य नसेल तर आहे त्या जागेवर फक्त मुक्ताबाईचा फोटो मांडून मुक्ताबाई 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 निवृत्तीनाथांच्या बहिणीचं उद्या भजन करा. मुक्ताबाई चतुर्विधा जो जप करील सदा, तो जाईल मोक्षपदा, सायुज्य संपदा पावेल. तुमच्या कुळाला सद्गती प्राप्त करून देणारा आणि तुम्हाला ऊर्ध्वगामी बदल करून देणारा मुक्ताबाईचा जयघोष उद्या दिवसभर करावा अशी सगळ्यांना विनंती करतो. मी या संस्थेवरून इथं आलोय, श्री संत मुक्ताबाई संस्थान, श्री क्षेत्र मुक्ताईनगर. उद्या आम्ही मुक्ताबाईच्या सामूहिक चरित्राचं पारायण ठेवलंय, मुक्ताई चरित्राचं पारायण. आणि स्वामी समर्थ केंद्राच्या द्वारा स्वामी समर्थ जो आमचा मुक्ताईनगरचा तालुक्यातला पूर्ण परिवार आहे त्यांच्या वतीनं दुर्गा सप्तशतीचं पारायण आम्ही तिथं उद्या आयोजित केलं आहे. जवळजवळ 5-7 हजार महिला उद्या तिथं पारायणाला असतील. सगळं चित्रीकरण आपल्याला दिसेल. आपण घरी दुर्गा सप्तशतीचं उद्या पारायण करा किंवा मुक्ताईच्या चरित्राचं पारायण करा. मुक्ताबाई संस्थांच्या वतीनं, मुक्ताबाई संस्थांच्या फड परंपरेच्या आणि सगळ्या मुक्ताई परंपरेच्या कीर्तनकारांच्या वतीनं मुक्ताईचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब, आदरणीय पालखी सोहळा प्रमुख गुरुवर्य रवींद्रबाबा हरणे, दोन्ही मंदिरचे दोन्ही व्यवस्थापक आदरणीय विनायक महाराज हरणे, आदरणीय उद्धव महाराज जुनारे आणि आम्ही सगळे माझ्यासहित विशाल महाराज कोलेंसहित सगळे मुक्ताबाई संस्थेचे कीर्तनकार तुम्हाला विनंती करतो की उद्या मुक्ताबाईचा जन्मोत्सव 746वा मुक्ताबाईचा जन्मोत्सव आहे.